तर मस्त एवढ्या दिवसांनी ब्लॉग येते, तर तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता चाललो आहे विरारला, नालासोपाराला आलेलो मुंबईला. तर एवढे दिवस ब्लॉग नाही बनवायला भेटले. काल चिपळूणला पण गेलो होतो, पण टाईमच नाही भेटला. ती गर्दी होती, तुम्हाला इंस्टावरती अपडेट भेटला असेल, मी स्टोरी टाकलेली, खूपच गर्दी होती. आता मी चाललो आहे विरारला, तर दादा आलेला मला घ्यायला, आता चाललो आहे. तर तुम्ही पहा, तुम्हाला दाखवतो बघा. हा खूपच पाऊस लागतोय, जर तुम्ही पहा, हे बघा, आलो होतो नालासोपाराला, खूप पाऊस लागतोय. आता तुम्ही बघत असाल, हा दादा आहे आलेला विरारवरून घ्यायला. तर काय करणार, थांबलेलो, जाणार होतो सकाळी 10 वाजता बोलवलेलं तिकडे. तर आता चाललोय, रूमच्या शोधात आहे. गावावरून आलो मुंबईला, चला आता गावाला जास्त म्हणजे धंद्यामध्ये स्कोप आहे, तर तो आपण मुंबईला जॉब करायचा होता म्हणून आलो. मुंबईला शिफ्ट होतोय, तर रूम वगैरे बघतोय, मग रूम काही भेटत नाही. पण आता रूमच बघायला चाललोय, बघू गेल्यानंतर काय होतंय ते तुम्हाला दाखवतो.
पाणी भरायची सुरुवात झाली.
2-3 रूम बघितले मी, येऊन 3 दिवस झाले मुंबईला, 2-3 रूम बघितले, पण होते बऱ्यापैकी. पण आता आपल्याला तिकडे एक लाईन पडेल असं बघू. आता जातोय बघायला. तर पहा, हे बघा पाणी किती भरलंय, खूपच पाणी भरलंय
पाणी भरायची सुरुवात झालेली आहे.
इकडे, खूपच पाणी भरतं. तर आता आम्ही याच्या आधी भरलेलं काहीतरी कमर एवढं पाणी भरलेलं. आता कमरे एवढं पाणी भरलेलं ना इकडे, हां कमरे एवढं पाणी भरले.
हा,
तर आता पण बघा सुरुवात आहे, पाऊस खूप पडतोय, तर थोडंसं पाणी वरती आलंय. बाकी यांचे सर्वांचे घरांमध्ये पाणी जातं, काय करणार आता बिचारे खाली त्यांना रूम परवडतं तसंच घेणार. हे बघा ह्यांच्या घरी पण पाणी जात असेल. हे बघा इथे बघा पाणी भरलंय. I love Nilegaon. Bro selfie काढतो एकदम पद्धतशीरमध्ये असो.
सकाळी ना ते युट्यूबवर वगैरे हे काय, हे लोक काय करतात माहिती आहे का?
हां
इन्स्टावाले त्यांना सकाळी 5 वाजता व्हिडिओ टाकायला लागतो. हो, असं खूप चांगला ना.
ताईच्या इथनं चाललो ना आपण.
हा, हे यशवंत गौरव, यशवंत गौरव.
इथे एक माझी ताई राहते इथे ह्या लाईनीला आहेत, म्हणजे जवळजवळच आहेत. नालासोपाराला आपल्याकडे आलो की जवळजवळच आहेत सगळे.
हे बघा पाणी बघा, वा रे.
सुरुवात आहे.
सुरुवात झाली पाणी भरायची. गटर वगैरे खोलत नाही काय?
हा रिद्धी सिद्धी हॉस्पिटल कडनं जातो हा रस्ता.
हा.
ते बोलतात ना रिद्धी सिद्धी हॉस्पिटल, रिद्धी सिद्धी हॉस्पिटल.
हा, काय
अर्धा काम झालं, अर्धा काम बाकी आहे. हे बघता बघता
नवीन झालेत ना सगळे?
या सगळ्या आहेत ना, या जेवढ्या या बघता बघता झाल्या.
हा, त्या सगळ्या बिल्डिंग आत्ताच झाल्यात, म्हणजे 3-4 एक महिन्यात. काम फुल स्पीडला करतात, मुंबई साईड आहे ना.
माझं पण बाबा तुझं फोन आला
पाऊस तुम्हाला दिसत असेल. आणि आवाजाचा सीन असतो ना आवाजाचा, तर त्या आवाजाचा सीन म्हणजे आवाज मोबाईलमध्येच रेकॉर्ड होतो. तर तो मी ब्लूटूथ बघतोय, तो जो असतो माईक जो असतो आवाजाचा रेकॉर्ड करायचा, तर तो भेटत नाही. मला तुम्ही पण सांगितलं माईक कुठे भेटतो, तर तो मी घेऊ शकतोय. तर कमेंटमध्ये नक्की सांगा तो माईक कुठे भेटेल, कारण का आवाज तुम्हाला क्लिअरमध्ये येत नाही, थोडा थोडा आवाज येतो. हे इकडे काय आहे दादा?
रिद्धी सिद्धी हॉस्पिटल.
हे रिद्धी सिद्धी हॉस्पिटल हे इथं आहे. हे बघा
सिद्धिविनायक आहे.
रिद्धी सिद्धी हॉस्पिटल आहे. वाव दादा, इकडे बिल्डिंग होत आहेत मग ह्या नवीन. हा कोणता गणपती?
उमासुतं शोकविनाशकारकं
व्हिडिओ बनवतो.
नमामि
हा
हे बनवतो, व्हिडिओ बनवतोय.
विघ्नेश्वर
हा हा.
का ते असे करत होते?
गालावर पडली ओल्यानात धुंदी होटावर.
जाग्या जागेवर मंडळ आहे बघ.
हरिचन्दनापुष्पैः सम्पूज्य अभिषेकं
हा हो. ओ काका.
पनवेलसाठी काय ना तिकडे आपण की जमा पैसे करणार ते आपण काय घरी खाणार. समजलं?
हा.
असा पण विषय आहे ना.
पाणी बघा, पाणी बघा किती भरलंय. खूप पाणी भरतं, खूप इकडे पाणी भरतं. हाफ पॅन्ट घालायचं कारण असं की माझ्या ढोबऱ्याच्या खाली फक्त पाणी भिजलंय, माझी पॅन्ट नाही भिजली. एक नंबर भारी आयडिया होती माझी, हाफ पॅन्ट घालून आलो.
अलग अलग प्रकार की वेराइटी जो नहीं मिलेगी वो मिलेगा आपको अपने दुकान में केसरिया स्वीट्स कॉर्नर. तो आए, ये बारिश बुला रहा है आपको, बारिश में गीले होके आए और बारिश
हा, विरारमध्ये. आता आपण विरारमध्ये पोचलोय. तर आता विरारमध्ये पण सेम कंडिशन आहे, सेम.
विवाह स्कूल आहे.
कोणतं विवा स्कूल? हा हा, हे विवा स्कूल, स्कूल आहे, कॉलेज आहे ना. पाणी बघा किती भरलंय, बापरे. मुंबई साईडला इकडे विरार, विरार आणि नालासोपाराला पाणी भरलंय बघा. हो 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 हो. तुम्हाला आवाजाचा प्रॉब्लेम होत असेल ना, तर म्हणजे तो आवाज येत नसेल ना, तर तुम्ही मला तो माईक मिळतो ना, ते जर मला मिशोवरती जरी भेटलं ना, तर तुम्ही लिंक मला शेअर करा कमेंटवरती. हे बघा किती पाणी भरलंय. हे बघा बाजूला बघा लेवल झाले. बाप रे बाप, खूप पाणी आहे खूप. ही कोणती साईड आहे आता इकडे? वेस्ट. ही वेस्ट साईड आहे. आणि बोलतात हे बघा ह्या साईडला पण पाणी भरलंय बघा. बादशाह विषय आहे इथं. तो समोरचा हलक्या जरवाला ऐकत नाही हा अजिबात. तो बघ कसला चाललाय. हा बघा, वो नाही आहे की तो नाही ऐकत म्हणून आपण पण नाही. हा हा बघा. कमीपणा अजिबात नाही, कमीपणाचा विषयच नाही ना. हं. त्याच्याकडे फोर व्हीलर असो, आमच्याकडे बाईक असो, दिसायला माणसानं सगळं सेम दिसलं पाहिजे, बरोबर का नाही आता? हा. जिमनी, जिमनी हा ब्रिज पलटला, तिकडे गेलो की आम्ही ईस्टला पोचलो. दादा तो विरारचा विवा कॉलेज कुठं आहे रे? मागं आहे काय? हे बघू आपण आता. बॅटरी बघा काय समोर मर्सडीज. एक दिन अपना भी सपना है, जरूर लेंगे. आता विरारला आलोय आपण. विरारचा राजा जो बसतो ना तो पण तुम्हाला दाखवणार व्हिडिओमध्ये, तर तुम्ही व्हिडिओ पाहतच राहा, व्हिडिओमधून बाहेर जाऊ नका. तर आता पहा तो तिथे पुढे जास्त पुढे नाही. हा बघा, तो बघा ही स्क्रीन चालू आहे ना, ती विरारच्या राजाची स्क्रीन चालू आहे, ही स्क्रीन चालू आहे ती. हे बघा आता इथे वरती चालू आहे ऑफिस आहे, इथे रूम बघायला बोलवलंय ना, तिथे माणसाचं ऑफिस आहे, त्याच्या ऑफिसात भेटू आपण. हे असं ऑफिस आहे, तर आपण पाहू.
पाऊस कमी आला का येतो मग.
चालेल, इथे इथेच आहे, येऊन जा.
पाऊस पण आहे आणि पण उद्या गणपती विसर्जन आहे, 2 दिवस जरा थांबा जरा.
हा दिलेला आहे नंबर आहे तुमच्याकडे? ठीक आहे,
नंबर दिलेला आहे. जसं तिथे आता 2 दिवस जरा थांबा जरा, तर मग रिप्लाय करून माणूस मग फोन करून सांगतो मग तिथलं.
चालेल. फक्त बघितलं असताना तरी ती झालं.
हा बरोबर आहे, पण पाऊस पण ना कालपासून, आता परत उद्या गणपती विसर्जन आहे तर दोन.
ठीक आहे, कमी आला की मग फोन करा. चला तर आता पाहू, त्यांचे बोलणं झालं, आता बघू आपण जाऊ. त्यांना विचारलं तर ते आता बोलताय पाऊस पण खूप आहे. बरोबर आहे त्यांचं, पाऊस खूप आहे, स्टेशनच्या जवळच आहे. तर पाऊस थोडं कमी आल्यावर कधी कॉल करतील, मग आपण जाऊ बघायला. आता इथे जवळच आहे घर, हे बिल्डिंग आहे ना, त्या बिल्डिंगमध्येच घर आहे. तर आता जाऊ जरा मस्त टाइमपास करू.
ये मेरा बुलडोजर गाड़ी का मुंह।
असं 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 असं. नाश्ता आगाव. आता तुम्हाला विरारचा राजा पाहायला भेटेल. आणि चाललो आता केस कापायला. दादाचे केस पण कापायचे आहेत. केस वाढलेच नाही, पण मुलांचं तसंच असतं, केस नाही वाढलेत पण दिसायला चांगलं दिसलं पाहिजे ना. तर आता केस कापायला जातोय. बाकी तुम्ही पहा एकदम पद्धतशीर गाव साईडच आहे इकडे, असं नाही की शहर आहे, मुंबई सिटी.
कसं कसं
हे ऑफिस आहे त्याचं. कुठे जातोस? इथे?
हा, मी इथे केस कापतो, तो तिकडं महाराजा समोर आहे.
हां, इथे दादा पण बसलाय, तुम्हाला एक दाखवतो.
तिथं तो महाराजा आहे, तिथं जा पहिला, त्यांना विचार की व्हिडिओ बनवायला मिळेल का, असं परमिशन घेऊनच करणार, तर मग तो उगाच इश्यू नको.
हां हा काय, हां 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 हो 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 हो
ठीक आहे, तिथं पहिला विचार आणि ये इकडे परत.
हो हो चल.
तर फोन करतो मी तुला.
हो, हे बघा, हे ऑफिस आहे. या ऑफिसमध्ये मला यायचं आहे व्हिडिओ बनवायला. रूमचं पाऊस पडतोय पण मी निघालो आणि तुम्हाला विरारचा राजा दाखवतो. राजाचं दर्शन घ्यायला जाऊ आपण. विरारचा राजा दाखवतो. पहिले आपण विचारू परमिशन आहे का, जर असली तर आपण व्हिडिओ बनवू, नाही तर मग नाही बनवायची, नाहीतर मग तुम्हाला बघायला नाही मिळणार. बाकी काय नाही, तुम्हाला दाखवीन मी तसं इथं स्क्रीनवरती येतं तर त्या स्क्रीनवरती तुम्हाला मी दाखवीन. तो रास्ता किधर से है? एक मिनिट, इधर से रास्ता. हे बघा, तर आता जाऊ, खूपच गर्दी आहे. हे बघा, अशी एंट्री पॉईंट आहे. आता आपण जाऊ आतमध्ये. तर तुम्ही पहा विरारचा राजा.
खूपच लाईन आहे. तर आता आपण आहोत नंबरामध्ये, इथं काहीच नाही, त्याच्या आधी भरपूर आहे लाईन होती. आणि आताच आम्ही चाललोय. हा
नाही, चला चला, काय नाही, काय नाही, तोच देईल रस्ता. तोच करेल जे करायचं ते. दर्शनाला आलोय ना.
सुट्टे आहे माझे 1 रुपये, 20 रुपये असेल बघ. टाकूया, थांब, पहिला पाया पडत.
तिथे मी तुम्हाला गणपती बाप्पाचे दर्शन म्हणजे मी दर्शन घेत होतो ते तुम्हाला शूट करत होतो. काका म्हणतायत मला पण एक माझा एक फोटो काढतो, फोटो काढला, आता काकांना मी देणार आहे. तर काका हाय करा, हाय करा, त्यांना मी फोटो पाठवतो, तर मग तुम्हाला दाखवतो. बाकी अजून इथेच आहे, तर काकांना व्हिडिओ दाखवायची होती, तर व्हिडिओ काकांचा एक फोटो पाठवला आहे, तर काकांना ती फोटो गेला आहे, तर त्या काकांना देऊ. काका जरा झाला, चला चला येतो. आला फोटो तुमचा, हा बघा तुम्हाला दाखवतो.
ए कृष्णा.
तुमची गॅलरी. हा बघा.
हो, thank you.
हा चालेल, धन्यवाद. तर आता आपण जाऊ इथून. बाकी छोटे पोरं आलेली, चॅनलचं नाव विचारत होती, तर त्यांना चॅनलचं नाव सांगितलंय. तर आपण निघू. तर तुम्हाला एंट्री पॉईंट मी दाखवतो. बाकी इथे गर्दी पहा, हे बघा, हे काहीच नाही गर्दी, हे आहे ती काहीच नाही गर्दी. ह्याच्या आधी खूपच लाईन होती. तुम्ही पहा बघा, एक मिनिट. ही आता मी जिथून जाईन ना तिथून फुल गर्दी होती, म्हणजे लाईनच लाईन होती. मी स्टार्टिंगला आलेलो, इकडे राहत होतो, 2 दिवस आलो ना मुंबईला आलो डायरेक्ट, तेव्हा 2 दिवस इथे विरारलाच राहत होतो. तर हे बघा, ही मी जिथून आलोय ना तिथून खूप लाईन होती लांबपर्यंत. हे बघा, तिकडं दिसतोय फ्लेवर ब्लॉक आहे ना, लादी जी आहे ना, तो लादीच्या एंडपर्यंत 2-3 असे लाईन फिरवत त्या राऊंडला, एवढी गर्दी असते इकडे. बाकी तुम्ही बघितलाच विरारचा राजा खूपच मोठा आहे. तर आपण रोड क्रॉस करू इकडे तिकडे बघून. बाकी तुम्हाला दाखवतो आता, दादा बसलाय केस कापायला, ते बघू ना कशी केस कापतोय. वाढली नाहीत काय नाही केस कापायला. आणि मला बोलतोय तू पण केस काप. तर बोललो मी माझे केस वाढले नाहीत तर मी कापणार नाही. तो बोलतो अरे माझे तरी कुठे वाढले. तर बोललो तूच काप, मला नाही कापायची. तर आता बघू काय करतोय तो. बसलाय केस कापायला, दोघं पण भाव आहेत. हे लोको केस पिकलेत, पण आता कलर मारून एकदम हिरो दिसतोय ना त्याला. बघा कुठं पोरगी असली तर लगेच लग्न लावून देऊ. आणि ह्याला पण बघा, ह्याचं झाले लग्न तरी पण कमीपणा नाही अजिबात. केस वाढली नव्हती तरी केस कापायला आला. त्याचं कारण काय असू शकतं? माणसांना चांगलं दिसलं पाहिजे ना. मग आता लग्न आले माणूस कोण विचार करतो सांगा मला, की चांगलं दिसायला पाहिजे की काय काय. असं आहे बघा कुठे लग्न झाल्यावर असं कुठं. हा बघा हाफ पॅन्ट, सब भाई लोक हाफ पॅन्ट.
काय पण बनवू नको ते चटणी बाबू.
मी आता घरीच आहे, तर वाट पाहिली मी की त्यांनी ते कॉल करतील, कारण का त्यांना सांगून गेलेलो रूम बघायला. काल आलेले ना ताई गेले रूम बघायला, तर बोललो तुम्ही कॉल करा, पाऊस जास्त होतो कॉल करा, मग आम्ही येऊ. तर त्याने कॉल काही केला नाही. मी एक झोप काढली मस्तपैकी आणि मग आता निघालेलो नालासोपाराला जायला लागेल मला, आत्याकडे जातो ना, तर आत्याकडे जायला लागेल नालासोपाराला. तर म्हटलं एक ब्लॉग एंड करू आपण आणि मगच जाऊ. तर ब्लॉग एंड करतोय, बाकी तुम्हाला रूम नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. बाकी चला भेटू आपण.